नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग या कृती कार्यक्रमांतर्गत उत्तरपत्रिकांचं अचूक लेखन कसं करावं या संदर्भात इयत्ता 10वी आणि 12वीचे विषयनिहाय व्हिडिओ कोल्हापूर विभागीय मंडळाच्या वतीनं तयार करण्यात आलेले आहेत. याचा निश्चितच आपल्याला लाभ होईल. आपण परीक्षेसाठी परिपूर्ण तयारी करूनच परीक्षा द्यावी. परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी शीतल हिरेमठ. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, कोल्हापूर विभागीय मंडळ शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांसाठी बोर्ड परीक्षेचा राजमार्ग सूत्रबद्ध नियोजनातून यशाकडे या उपक्रमाअंतर्गत उत्तरपत्रिकेचं अचूक लेखन कसे करावे या मालिकेअंतर्गत आज आपण 12वी भूगोल विषयाच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी भूगोल विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक माननीय श्री SG Jambhale sir आणि माननीय श्री SG Mane sir आपल्यासोबत आहेत. खरं तर भूगोल याची व्याप्ती मोठीच आहे, पण परीक्षेला जाताना विद्यार्थ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या मनातून या विषयाची भीती कशी कमी झाली पाहिजे या अनुषंगानं जांभळे सर मी तुम्हाला विचारू इच्छिते की 12वीच्या या भूगोल विषयाचं स्वरूप नेमकं कसं आहे आणि याबद्दल आमच्या विद्यार्थ्यांना थोडक्यात तुम्ही मार्गदर्शन करा.
ठीक आहे मॅडम. इयत्ता 12वीचा राज्यमंडळाचा अभ्यासक्रम जर आपण पाहिला तर एकूण 8 घटक त्याच्यामध्ये समावेश करण्यात आले आहेत. त्या घटकामध्ये लोकसंख्या भाग 1, लोकसंख्या भाग 2 आणि प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक आर्थिक क्रिया या 5 घटकावरती प्रामुख्यानं महत्त्वाचं वेटेज देण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळं विद्यार्थ्याने या असणाऱ्या कालावधीमध्ये या 5 घटकावरती जर जास्त फोकस दिला तर जास्तीत जास्त गुण प्राप्त होण्याची शक्यता आपल्याला पाहावयास मिळते. त्यामुळे या 5 घटकाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी अभ्यास पूर्ण करावा.
अगदीच छान वाटलं सर. म्हणजे विद्यार्थ्यांनी गुणदान आधी समजून घेतलं पाहिजे हे आपण म्हटलात, पण आता परीक्षेला तसं बघितलं तर काहीच दिवस उरलेले आहेत, पण मग ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास पूर्ण झालेला नाहीये अशा विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आता सांगितल्याप्रमाणे मॅडम की बोर्डाच्या असणाऱ्या गुणदान पद्धतीनुसार जे 5 घटक मी मगाशी सांगितले त्याच घटकावरती प्रामुख्याने अभ्यास करत असताना का, कसे आणि केव्हा या 3 गोष्टीभोवती आपल्याला प्रामुख्याने बोर्डाची प्रश्नपत्रिका आधारित असते. आणि त्यामुळं विद्यार्थ्यांनी अभ्यास करत असताना पाठ्यपुस्तकात असणारी काही आकडेवारी, आकृती, तक्ते, नकाशे, त्याचबरोबर आलेख यांचा सखोल अभ्यास केला तर निश्चितच कमी कालावधीमध्ये त्यांना जास्तीत जास्त गुण मिळवण्याची तर दाट शक्यता आपल्याला पाहावयास मिळते मॅडम.
आता भूगोल म्हटलं तर तसा विज्ञान विषयाशी निगडीत असलेला विषय आणि त्यामध्ये प्रश्न क्रमांक 2 जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये कारणे द्या असं येतो आणि त्यामुळे तिथं अगदी मुद्देसूद उत्तरांची अपेक्षा असते.
हो,
मग या प्रश्नाची नेमकी तयारी आमच्या विद्यार्थ्यांनी कशी केली पाहिजे?
बरोबर. या प्रश्नामध्ये प्रामुख्याने भौगोलिक कारणे आपल्याला विद्यार्थ्यांनी लिहिणे अपेक्षित असतं. भौगोलिक कारणे लिहित असताना विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम प्रश्नपत्रिकेमध्ये देण्यात आलेल्या संपूर्ण प्रश्नांच्या पैकी कोणत्या विधानांची कारणे मी देऊ शकतो हे मनामध्ये पहिला ठरवावं. त्यानंतर त्या प्रश्नातले असणारे संभाव्य कारणे जी त्या उत्तराला लागू आहेत त्या उत्तराला लागू असणाऱ्या संभाव्य कारणांची जुळवाजुळव विद्यार्थ्यांनी करावी. त्यानंतर त्या कारणांची मांडणी करत असताना मुद्देसूदरित्या मांडणी करावी. ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी उदाहरणे, आकडेवारी, त्यानंतर स्थळ, काळ यांचाही उपयोग उत्तरामध्ये करणं अपेक्षित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की भौगोलिक कारणं देत असताना 4 ते 5 मुद्द्यांचा समावेश होणं अपेक्षित आहे, तरच आपल्या ठिकाणी पैकीच्या पैकी गुण हे विद्यार्थ्यांना मिळू शकतात.
आता यानंतर मला खास आवर्जून या प्रश्नाकडे वळावंसं वाटतं की नकाशा वाचन, नकाशा भरणे हे म्हणजे अनिवार्य प्रश्न आहेत भूगोलाच्या पेपरमध्ये असलेले आणि आकृत्यांनाही तितकंच महत्व आहे. मग या अनुषंगानं तुम्ही विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिता?
नकाशा भरणे आणि आकृती तयार करणे हे दोन प्रश्न तसे विद्यार्थ्यांना थोडेसे किचकट वाटतात, कारण इयत्ता 12वीसाठी असणारा भूगोल हा विषय हा जगाचा मानवी भूगोल आहे आणि त्यामुळं या प्रश्नाची तयार करत असताना विद्यार्थ्यांना आता उपलब्ध जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये जगातले प्रमुख खंड, देश, प्रदेश, त्याचबरोबर काही बंदरे, विमानतळे या ज्या काही ठिकाणं आहेत ते ठिकाणं चांगल्या पद्धतीने करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रत्यक्षरित्या ज्यावेळेस तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये नकाशा भरत असता त्यावेळेस सर्वात महत्त्वाची काळजी घेणं अपेक्षित आहे की त्या प्रश्नांच्या अनुषंगाने योग्य अशी सूची तयार करणे, त्यानंतर त्या सूचीच्या माध्यमातून प्रश्नपत्रिकेत दिलेल्या जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या अनुसार उत्तरपत्रिकेमध्ये सूचीच्या सहाय्याने ती दाखविणे आणि न चुकता ती पुरवणी मुख्य उत्तरपत्रिकात जोडणे, हे झालं नकाशा संदर्भात. दुसरा जो तुमचा प्रश्न होता तो म्हणजे आकृतीच्या संदर्भात. भूगोलामध्ये प्रश्न क्रमांक 6 ब मध्ये आकृती काढा हा प्रश्न असतो. त्यामध्ये सुद्धा पुस्तकातल्या काही आकृती आहेत, पण काही आकृती अशा आहेत की विद्यार्थ्यांना संकल्पना चित्र करावे लागतात. म्हणजे पाठ्यपुस्तकामध्ये देण्यात आलेले जे घटक आहेत त्या घटकाला अनुसरून काही संकल्पना चित्र करावे लागतात आणि त्या संकल्पना चित्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आकृती पूर्ण करावी. आकृती ही शक्यतो पेन्सिलच्या सहाय्याने करावी, जिथं आवश्यकता आहे तिथं रंगीत पेन्सिलचा वापर करावा. आकृती ही कागदाच्या मध्यभागी असावी, आकृतीला योग्य ठिकाणी नावे देणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर आकृती शेवटी पूर्णपणे एक चौकट तयार करणं अपेक्षित आहे.
आता आपण माने सरांना काही प्रश्न विचारूयात. सर, टिपा द्या असा एक भूगोल विषयामध्ये प्रश्न असतो, त्यामध्ये सविस्तर दीर्घोत्तरी उत्तराची अपेक्षा असते. मग त्याची मुद्देसूद मांडणी विद्यार्थ्यांनी कशी करावी आणि त्यामध्ये ओघवता क्रम उत्तर लेखनाचा हा विद्यार्थ्यांकडून कसा अपेक्षित आहे?
मॅडम, इयत्ता 12वी भूगोल विषय एकूण 8 टॉपिक आहेत. तर या 8 टॉपिकचा जर विद्यार्थ्यांनी परिपूर्ण अभ्यास केला तर या प्रश्नाचे सविस्तर विद्यार्थी उत्तर लिहू शकतो. ह्या प्रश्नाचे उत्तर लिहित असताना आपण जो अभ्यास केलेला आहे, जे प्रश्न आपल्याला येतात त्या विद्यार्थ्याचा प्रथम विद्यार्थ्यांनी विचार केला पाहिजे आणि त्यानंतर तो उत्तर लिहित असताना त्यामध्ये अर्थ, व्याख्या, वैशिष्ट्ये, ठराविक ठिकाणी टेन्सिल, आकृत्या काढणं गरजेचं आहे. असं जर काढलं तर त्या टिपेमध्ये सविस्तर मार्क्स असे मिळू शकतात त्या विद्यार्थ्यांना.
आता तसं बघितलं तर भूगोलाचा पेपर खूपच मोठा असतो आणि तो 3 तासात बसवायचा, म्हणजे लेखन, आकृती, नकाशा या सगळ्याचं नियोजन करून विद्यार्थ्यांनी तो 3 तासात पूर्ण करून पुन्हा एकदा त्याचं चेकिंग करणं म्हणजे तसं वेळेचं नियोजन योग्य होणं गरजेचं आहे. मग पेपर सोडवण्यासाठी वेळेचं योग्य असं नियोजन विद्यार्थ्यांनी कसं करावं?
परीक्षागृहात विद्यार्थी गेल्यानंतर प्रश्नपत्रिकेचं वाटप झाल्यानंतर सुरुवातीला विद्यार्थ्यांनी 5 ते 10 मिनिटं प्रश्नपत्रिकेचं नीट वाचन केलं पाहिजे. त्यानंतर आपण ज्या प्रश्नाची तयारी केलेली आहे, जे प्रश्न आपल्याला येतात ते प्रश्न प्रथम विद्यार्थ्यांनी सोडवलं पाहिजे. त्यानंतर प्रश्न लिहित असताना प्रश्नाची भाषा उत्तरात येणं गरजेचं. त्यानंतर ठराविक ठिकाणी जिथं गरज असेल तिथं पेन्सिल काढणं गरजेचं, आकृत्या, आकडेवारी देणं गरजेचे आहे. असं लिहिल्यानंतर मार्क विद्यार्थ्याला मिळू शकतात, पेपर वेळेत कव्हर होऊ शकतो.
आता 12वी किंवा 10वी असं म्हटलं की विद्यार्थी सांगत येतात की प्रश्नपत्रिका हातात घेतली आणि मी ब्लँक झालो, म्हणजे विद्यार्थ्याच्या मनामध्ये अशी थोडीशी भीती निर्माण होते आणि उत्तरं येत नाहीत. मग हे टाळण्यासाठी नेमकं त्यांनी काय करावं?
तसं पाहिलं तर भिण्याचं काहीच कारण नाही, कारण भूगोल हा मुळातच विषय असा आहे की कमी वेळात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मार्क पडतात. वस्तुनिष्ठ प्रश्न जवळजवळ 26 गुणाचे आहेत. प्रश्न पहिला अ ब क ड 20 गुणाचा आहे. त्यानंतर प्रश्न चौथा अ जो आहे नकाशाभरात तो 6 गुणाचा आहे. इथं 10 मिनिटामध्ये 26 मार्क मिळू शकतात. शिवाय प्रश्न चौथा ब जो आहे, सहावा अ ब आहे, दिलेल्या उतार्याचं वाचन खोलून प्रश्नाचे उत्तर लिहा, तो उतारा भूगोलाशी संबंधित असतो, सहज 5 गुण मिळू शकतात. आकृत्या काढामध्ये 3 आकृत्या विचारतात, 2 आकृत्या विद्यार्थी सहज काढू शकतो, त्यामुळं भरपूर मार्क पडतात. टेन्शन घेण्यासारखा हा विषय नाही. तुम्ही आम्हीच हा विषयाचं इश्यू केलेला आहे की विषय अवघड आहे, विज्ञानचा विषय आहे, असं काही सुद्धा नाही. आपण त्या विषयाकडे जर पॉझिटिव्ह दृष्टीने जर पाहिलं तर भरपूर मार्क पडतात.
बरोबर आहे. विज्ञानाचा विषय असला तरी तसा हा अतिशय सुंदर, सोपा आणि गुण मिळवायला चांगला विषय म्हणूनही भूगोलाकडे बघितलं जातं.
सोपा विषय आहे.
तर परीक्षेला जाण्यापूर्वी तुम्ही जाता जाता विद्यार्थ्यांना या विषयासंदर्भात काय गुरुमंत्र देऊ शकाल?
मला वाटतं परीक्षेला जायच्या अगोदर आपण जे काय वाचन केलं आहे त्याचं थोडं चिंतन करणं गरजेचं. ठराविक येणारे प्रश्न त्यांच्या डोक्यात असणं गरजेचं. म्हणजे शेवटचा सातवा प्रश्न असेल, आकृत्या काढणं असेल, नकाशा भरणं असेल, हे जो विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस केलेलं आहे त्यावेळेस फक्त ओव्हरलुकिंग करणं गरजेचं.
धन्यवाद सर.